नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर शिरीष पिंगळे हे त्यांच्या कविता सादर करणार आहेत. चला तर ऐकूया त्यांच्या कविता.
नमस्कार, मी शिरीष पिंगळे. मी लिहिलेल्या काही कवितांचं मी वाचन करीत आहे. यातील पहिली कविता आहे आई. आई म्हणजे आहे ईश्वर, आई म्हणजे आहे ईश्वर, आई म्हणजे मायेचे घर, आई म्हणजे पहिला गुरु, आई म्हणजे पहिला गुरु, चालणे बोलणे शिके पाखरू, आई बरोबरील नातेच घट्ट, आई बरोबरील नातेच घट्ट, म्हणून चाले तिच्याकडे हट्ट. आई बनवते संस्कारी मन, आई बनवते संस्कारी मन, आईसाठी मुलेच तिचे धन. आई म्हणजे कुटुंब संस्था, आई म्हणजे कुटुंब संस्था, कुटुंबाप्रती निस्सीम आस्था. आईकडे नसे दुजा भाव, आईकडे नसे दुजा भाव, सर्वांसाठी सारखीच तिची धाव. आई देतसे जगण्यास बळ, आई देतसे जगण्यास बळ, आई मागते मुलांसाठीच फळ. आई म्हणजे असे मातृत्व, आई म्हणजे असे मातृत्व, काय वर्णावे तिचे दातृत्व. आईच्या प्रेमास तोडच नाही, आईच्या प्रेमास तोडच नाही, आई समजगी आहे का हो काही, आई समजगी आहे का हो काही. पुढील कविता आहे वडील. पत्नी होता आई, पती बाप होई, करण्या कोड कौतुक बाळाचे, मन भरून येई. वडील म्हणजे दुसरी आई, वडील म्हणजे दुसरी आई, शिस्तीसाठी मुलांच्या माया त्यांची दूर जाई. घालून मुरड आपुल्या इच्छांना, घालून मुरड आपुल्या इच्छांना, देती प्राथमिकता लेकरांना. देऊन आधार अन पाठीवर थाप, देऊन आधार अन पाठीवर थाप, वडील म्हणती धरा स्वयंपूर्णतेची कास. वाढवा आत्मविश्वास सहनशीलता, वाढवा आत्मविश्वास सहनशीलता, करा कष्ट शोधा मार्ग अडचणी येता. खिलाडू वृत्ती शरीरसौष्ठव एकाग्रता, खिलाडू वृत्ती शरीरसौष्ठव एकाग्रता, खेळण्या प्रोत्साहन मुलांना देता. नवी पिढी आपल्याहून पुढारलेली व्हावी, नवी पिढी आपल्याहून पुढारलेली व्हावी, त्यासाठी आपल्या आकांक्षा त्यागी. जडणघडण विचारसरणीची, जडणघडण विचारसरणीची, व्यवहार अभ्यासातून घडवी मुलांची. नसतो कधी कसूर कर्तव्यात वडिलांच्या, नसतो कधी कसूर कर्तव्यात वडिलांच्या, घेतात कठोर निर्णय भल्यासाठी कुटुंबाच्या. नोकरी व्यवसाय सांभाळून ओढी संसाराचा गाडा, नोकरी व्यवसाय सांभाळून ओढी संसाराचा गाडा, घरच असे त्यांच्यासाठी प्रशस्त वाडा. वज्राहून कठोर पिता जेव्हा कन्यादान करतो, वज्राहून कठोर पिता जेव्हा कन्यादान करतो, मुलगी जाते सासरी म्हणून गळा दाटतो. प्रगती मुलांची पाहून त्यांना अभिमान वाटतो, प्रगती मुलांची पाहून त्यांना अभिमान वाटतो, जीवन सार्थकतेने सुखावून जातो. कुटुंबासाठी तारेवरची कसरत करतो, कुटुंबासाठी तारेवरची कसरत करतो, आपले कष्ट देखील लपवितो. सर्व आघाड्यांवर संतुलन साधतो, सर्व आघाड्यांवर संतुलन साधतो, वडिलांप्रती भीतीपेक्षा आदरच वाढतो, वडिलांप्रती भीतीपेक्षा आदरच वाढतो. माझी पुढील कविता आहे निसर्ग. निसर्ग होता माझ्या मनी, वाटले बघावे त्यास जवळुनी. निसर्ग होता माझ्या मनी, वाटले बघावे त्यास जवळुनी. रोजच्या राम रगाड्यातुनी काढली वेळ गेलो वनी. रोजच्या राम रगाड्यातुनी काढली वेळ गेलो वनी. डोंगर दऱ्या झाडातुनी, डोंगर दऱ्या झाडातुनी वाहते पाणी खळाळुनी. निसर्गाच्या या किमयेतुनी मोहरते सृष्टी भरारुनी. निसर्गाच्या या किमयेतुनी मोहरते सृष्टी भरारुनी. गार वारा साद घाली मनी, गार वारा साद घाली मनी, वाटे पुन्हा यावे या वनी.
आठवली रोजची कर्मकहाणी, नाईलाजाने आलो परत जड अंतःकरणी. आठवली रोजची कर्मकहाणी, नाईलाजाने आलो परत जड अंतःकरणी. माझी पुढील कविता आहे वेळ. वेळेचे ठेवता भान, ठीक होईल सर्व, नका घेऊ ताण. वेळेचे ठेवता भान, ठीक होईल सर्व, नका घेऊ ताण. वेळेचे करता नियोजन, वेळेचे करता नियोजन, हातावेगळी कामे होईल योग्य संयोजन. वेळेची जीवनात शिस्त, वेळेची जीवनात शिस्त, व्यवस्थित सारे ठेवा वेळेवर भिस्त. वेळ सर्वांसाठी सारखीच, वेळ सर्वांसाठी सारखीच, ठेवून बंधन निर्णय घ्या वेळीच. वेळ काळाचे जमवा गणित, वेळ काळाचे जमवा गणित, वेळेवर कार्य आनंद अगणित. वेळेवर करता गोष्ट, वेळेवर करता गोष्ट, सुकर जीवन कमी होतील कष्ट. वेळेची होत नाही साठवण, वेळेची होत नाही साठवण, एक मात्र नक्की गेलेली वेळच बनते आठवण. वेळ असे महान, वेळ असे महान, वेळेप्रमाणे वागून ठेवू त्याचा मान. वेळ कशी पाळावी, वेळ कशी पाळावी, चंद्र सूर्याकडे बघून प्रेरणा घ्यावी. चंद्र सूर्याकडे बघून प्रेरणा घ्यावी.
धन्यवाद शिरीष. रसिकहो, या होत्या शिरीष पिंगळे यांच्या कविता. या आपल्याला आवडल्या असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.